मित्रांनो, 6 महिन्याभरापूर्वी लोकसभेच्या निवडणुका ह्या पार पडल्या आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीत मोठा विजय हा प्राप्त झाला. महाविकास आघाडीने महाराष्ट्रात 48 पैकी तब्बल 31 जागांवर विजय मिळवला. याच्यात सर्वात मोठा वाटा होता काँग्रेसचा. काँग्रेसने या निवडणुकीत तब्बल 13 जागा ह्या जिंकल्या, तर काँग्रेसला एका अपक्षाचा पाठिंबा प्राप्त झाला, तर काँग्रेसचा आकडा गेला 14वर. काँग्रेस पाठोपाठ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने तब्बल 9 जागा जिंकल्या, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने 8 जागा जिंकल्या आणि या निवडणुकीनंतर असे मानल्या जाऊ लागले की महाविकास आघाडीचं मोठ्या प्रमाणात आगामी विधानसभा निवडणुकीत सरकार हे महाराष्ट्रात स्थापन होईल. याच लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाला फक्त 9 जागांवर समाधान मानावे लागले. एकनाथ शिंदेला 7 जागा मिळाल्या, तर अजित पवारांना अवघी 1 जागा ही प्राप्त झाली. मात्र 4 महिन्यात वातावरण असं फिरलं की महाविकास आघाडीला असं वाटत होतं की विधानसभेच्या निवडणुकीत आपलं सरकार हे स्थापन होईल. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत 48 पैकी 31 जागा प्राप्त करणाऱ्या महाविकास आघाडीला विधानसभेच्या निवडणुकीत 288 पैकी 50चा आकडा पण 3 पक्ष मिळून गाठता आला नाही. आणि याच विधानसभेच्या निवडणुकीत लोकसभेला खराब प्रदर्शन करणाऱ्या भाजपाने 132 जागा जिंकल्या, तर फक्त लोकसभेत 7 जागा जिंकलेल्या एकनाथ शिंदेंना तब्बल 57 जागा या विधानसभेच्या निवडणुकीत मिळाल्या, तर फक्त 1 जागा लोकसभेच्या निवडणुकीत जिंकलेल्या अजित पवारांना विधानसभेच्या निवडणुकीत तब्बल 41 जागा ह्या जिंकता आल्या. मित्रांनो, हा विधानसभा निवडणुकीचा पराभव महाविकास आघाडीसाठी एवढा मोठा होता की या पराभवानंतर महाविकास आघाडीचं अस्तित्व हे महाराष्ट्रात धोक्यात आलेलं आहे. मित्रांनो, सध्या अशा चर्चा चालू आहे की उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे भाजपासोबत जाऊ शकतात. आता मित्रांनो, जर उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे जर खरोखरच भाजपासोबत गेले तर मित्रांनो ठाकरे तर तरतील, मात्र शरद पवार यांच्या राजकीय कारकिर्दीवर कुठंतरी फुल स्टॉप हा लागू शकतो. मित्रांनो, हे का, तर मित्रांनो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, शरद पवार हे जर भाजपासोबत गेले तर यांच्या राजकीय कारकिर्दीवर हा कसा फुल स्टॉप लागू शकतो हेच आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, इथं जो सर्वात मोठा प्रश्न आहे हा प्रश्न आहे विचारधारेचा. मित्रांनो, शरद पवार यांनी जेव्हापासून राजकारण सुरू केलं तेव्हापासून त्यांची विचारधारा ही राहिली धर्मनिरपेक्ष, सेक्युलर. आणि शरद पवार यांनी आपले अर्ध आयुष्य हे काँग्रेससोबत घालवले. काँग्रेससोबत ते असताना त्यांनी 3 वेळा मुख्यमंत्रीपद, केंद्रामध्ये संरक्षण मंत्रीपद, तर अटल बिहारी वाजपेयी यांचे सरकार असताना त्यांनी काँग्रेसमध्ये विरोधी पक्षनेते हे लोकसभेत ते राहिले. त्यासोबतच त्यांनी 1999मध्ये काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काढला. हा पक्ष काढल्यानंतर ते काँग्रेससोबतच आघाडीत महाराष्ट्रात 15 वर्ष सत्तेत राहिले. त्यामुळे मित्रांनो, जी शरद पवार यांची पार्श्वभूमी आहे ही कट्टर काँग्रेसी, त्यासोबतच सेक्युलर नेते म्हणून त्यांची ओळख आहे. म्हणून शरद पवार यांच्या मागे मोठ्या प्रमाणात जे सेक्युलर वोटिंग आहे हे उभं आहे. आता मित्रांनो, जर शरद पवार हे खरोखरच भाजपसोबत गेले तर जे सेक्युलर वोटिंग हे शरद पवारच्या मागं आहे, हे वोटिंग मित्रांनो कुठंतरी दूर हे शरद पवारांपासून जाऊ शकते. त्यासोबतच सर्व आयुष्यभर शरद पवार यांनी जनसंघ, त्यानंतर मित्रांनो भारतीय जनता पार्टी यांच्या विरोधात आपले राजकारण केले. भारतीय जनता पार्टीवर अनेक आरोप त्यांनी या आपल्या कार्यकाळात केले. आता जर मित्रांनो शरद पवार हे जर भारतीय जनता पार्टीसोबत गेले तर त्यांना आगामी निवडणुकीत कोणत्या अजेंडा हे ते लोकांपर्यंत नेतील आणि कोणत्या मुद्द्यावर लोकांना मत मागतील हा मोठा प्रश्न शरद पवारांसमोर उभा हा राहू शकतो. मित्रांनो, आपल्याला उदाहरण आहे उद्धव ठाकरेंचे. उद्धव ठाकरे हे भाजपसोबत युती तोडून हे राष्ट्रवादी व काँग्रेससोबत येऊन सामील झाले. आता मित्रांनो, शिवसेनेची विचारधारा अलग, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची विचारधारा अलग, यामुळे या आघाडीत उद्धव ठाकरे यांना मोठा फटका हा बसला आणि लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा लढवूनही फक्त शिवसेनेच्या 9 जागा ह्या निवडून आल्या, तर काँग्रेसच्या तब्बल 13 जागा ह्या निवडून आल्या. त्यानंतर असाच फटका उद्धव ठाकरेंना विधानसभेच्या निवडणुकीत बसला. उद्धव ठाकरेंच्या फक्त 20 जागा ह्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आल्या. उद्धव ठाकरे यांच्याजवळ जे कट्टर हिंदुत्ववादी जे शिवसैनिक होते हे पण ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदे आणि भाजपासोबत गेले. याचा मोठा फटका हा उद्धव ठाकरेंना बसत राहिला. त्यामुळे जर शरद पवार हे काँग्रेसला सोडून जर भाजपासोबत गेले तर शरद पवार यांच्या मागचं जे धर्मनिरपेक्ष वोटिंग आहे हे शरद पवारांची साथ सोडू शकतं. याचाच फटका शरद पवारांना येणाऱ्या आगामी निवडणुकात हा बसू शकतो. म्हणून शरद पवार हे जर भारतीय जनता पार्टीबरोबर गेले तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर फुल स्टॉप हा लागू शकतो, अशा चर्चा ह्या चालू आहेत. आता मित्रांनो, हे तर झालं शरद पवारांचं. आता उद्धव ठाकरे हे जर भाजपसोबत गेले तर उद्धव ठाकरे नेमके कसे तरणार हे आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे जरी सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत असले तरी त्यांची जी नैसर्गिक युती आहे ही आहे मित्रांनो भाजपासोबत. म्हणून ते जर परत भाजपा बरोबर गेले तर त्यांना काही मोठं मारायची गरज ही पडणार नाही. तसेच मित्रांनो, उद्धव ठाकरे हे जर भाजपासोबत गेले तर त्यांचा त्यांना फायदाच हा होणार आहे.
उद्धव ठाकरे यांचा जो हिंदुत्वाचा मुद्दा आहे, जो सध्या त्यांच्यापासून दूर गेलेला आहे, हा त्यांच्याजवळ मित्रांनो परत पुन्हा येऊ शकतो. त्यासोबतच उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेल्याने त्यांच्या जवळचे जे शिवसैनिक हे दूर गेले, हे पण परत उद्धव ठाकरे यांच्या जवळ येऊ शकतात. तसेच सध्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिवसेना आणि ठाकरे गटात जे वार प्रतिवार होत असतात, शिवसेना शिंदे गट जो उद्धव ठाकरेंवर हिंदुत्व सोडल्याचा आरोप करते, तेच जर उद्धव ठाकरे पुन्हा भारतीय जनता पार्टीसोबत गेल्यास शिंदे यांच्यापुढे मोठं आव्हान हे उद्धव ठाकरेंचं उभं राहू शकतं. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिल्या पूर्वीची मित्रांनो जी ठाकरेची हिंदुत्ववादी पक्ष म्हणून जी ओळख होती ही त्यांना पुन्हा भाजपसोबत गेल्याने परत ही मिळू शकते आणि याचा फायदा उद्धव ठाकरे यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीत होऊ शकतो. म्हणूनच मित्रांनो, आपण सुरुवातीलाच सांगितलं की जर पवार आणि उद्धव ठाकरे हे जर भाजपासोबत गेले तर यातील ठाकरे हे तर तरतील, मात्र पवार यांच्या राजकीय कारकिर्दीवर फुल स्टॉप हा लागू शकतो. अदर मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.